मित्रांनो, लहानपणापासूनच शिकवलं गेलंय, सुखानंतर दुःख येतं आणि दुःखानंतर सुख. आपण सतत सुखाच्या शोधात, त्यामुळं झालंय असं, दुःखापासून दूर पळताना नकळत सुखापासूनच लांब पळत राहतो. आपण चक्र विसरतो, नियम मोडू पाहतो. आरंभबिंदूपासून सुरुवात करून एक सरळ रेषा तयार करू पाहतो, वर्तुळ मोडतो आणि मग हे असं निरर्थक धावताना इतके भेकड बनत जातो की येणाऱ्या सुखाचीच भीती वाटायला लागते. सुखाच्या शोधात असताना ते सुखच आता नकोसं वाटायला लागतं, कारण आपल्या भित्र्या डोक्यात एकच सुखानंतर दुःख येतं वाक्याचा ठरलेला अर्धा भाग आणि त्यानंतर दुःख, सुख, दुःखानंतर सुख, सुखानंतर दुःख विसरूनच जातो आपण सोयीस्करपणे. काळोखातल्या पोकळीसारखी अविरत धडपड चालूच राहते. अखेर दमलेल्या मनाला दुःख तर सोडाच, पण सुखही सोसवत नाही. हे सर्व काही केविलवाणं असतं. त्यामुळे आज दुःख आहे, उद्या सुख येईल ह्या आशेवरती जगणं सोडून द्या. प्रत्येक दिवस आनंदाने भरभरून जगा. सहमत असाल तर होय देवा असे टाईप करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा चॅनलला सबस्क्राईब करून हा संदेश शेवटपर्यंत ऐका. जे घडेल ते सहन करायचं, बदलत्या जगाबरोबर आपणही बदलायचं. कुठून सुरू झालं हे माहीत नसलं तरी कुठे थांबायचं हे माहीत करून घ्यायचं. कुणासाठी काहीतरी निस्वार्थपणे करायचं, स्वतःच्या सुखापेक्षा इतरांना सुखवायचं. दुःख आणि अश्रूंना मनात कोंडून ठेवायचं, हसता नाही आलं तरी हसवायचं. मित्रांनो, आयुष्य खूप चांगलं आहे, ते आपल्यावरती आहे की आपण ते कसं जगतो. आयुष्य हे आनंदाने भरभरून जगा. चांगल्या गोष्टी त्यांनाच मिळतात जे वाट पाहतात. अधिक चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे प्रयत्न करतात. पण सर्वोत्तम गोष्टी त्यांनाच मिळतात जे आपल्या प्रयत्नांवर अतूट विश्वास ठेवतात. आयुष्य अवघड आहे पण अशक्य नाही. जगाचा रिवाजच आहे, जोपर्यंत काम आहे तोपर्यंत नाव आहे, नाहीतर लांबूनच सलाम आहे. म्हणून जीवनात मागे बघून शिकायचे आणि पुढे बघून चालायचे. आयुष्यात तुम्ही कोणासाठी जगता याचा विचार एकांतात बसून नक्कीच करा, कारण की आपण नसल्यावर सर्वात जास्त फरक कोणाला पडतो ते ओळखा आणि फक्त त्याच व्यक्तीसाठी तुम्ही जगायला शिका. होय बाळा, विजयाची भावना मनातून यायला हवी. समोरच्याला हरवलं म्हणजे आपण विजयी झालो असं नाही.
मानसिक समाधान आणि आपलेपणा मिळवायला मात्र भाग्यच लागतं, कारण सुखाचा शोध घेण्यासाठी शेवट प्रत्येकाला झुरावंच लागतं. आयुष्य ही एक अशी ट्रेन आहे जी जन्मापासून मृत्यूपर्यंत सुखदुःखाच्या वेगवेगळ्या फलाटांवर थांबते आणि आपल्या अनुभवाचं तिकीट घेण्यासाठी प्रत्येक स्टेशनवर उतरायला भाग पाडते. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ. चांगली पाने मिळणे आपल्या हातात नसते, पण मिळालेल्या पानांवर चांगला डाव खेळणे यावर आपले यश अवलंबून असते. आयुष्य खूप सुंदर आहे, आनंदाने भरभरून ते जगा. बोलणारा सहज बोलून जातो, पण त्याला कुठे माहीत की ऐकणाऱ्याच्या मनावर शब्द कोरला गेला आहे. या जगाचा असा कोणताच व्यक्ती असा नाही की ज्याला दुःख नाही, पण त्या दुःखाला विसरून जो आनंदाने जीवन जगतो तोच खरं आयुष्य जगतो. त्यामुळे प्रत्येक क्षण आनंदाने भरभरून जगा. एक व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा एक व्यक्तिमत्व म्हणून जगा, कारण व्यक्ती कधी ना कधी संपते, पण व्यक्तिमत्व मात्र सदैव जिवंत राहते. आपला वेळ मर्यादित आहे, त्यामुळे दुसऱ्यांचे जीवन जगण्यामध्ये तो व्यर्थ घालवू नका. पहिल्या प्रयत्नात अपयश आले म्हणून खचून जाऊ नका. यशस्वी गणिताची सुरुवात शून्यापासूनच होत असते हे लक्षात ठेवा. जीवनात जगाला नाही तर स्वतःला बदला, जग आपोआपच बदलून जाईल. पटत असेल, सहमत असाल तर होय देवा असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. आयुष्य असंच जगावं लागतं, कधी हसावं तर कधी रडावं लागतं, पण आयुष्य मात्र असंच जगावं लागतं. कधी सुख तर कधी दुःख अनुभवावं लागतं, कधी तारीफ तर कधी बोलणी ऐकावी लागती, कधी हरावं तर कधी रडावं लागतं, कुणाचं प्रेम तर कुणाचा तिरस्कार सहन करावं लागतं, पण आयुष्य मात्र असंच जगावं लागतं. त्यामुळे आयुष्यावरती तुम्ही नाराज होऊ नका. आयुष्य हे खूप सुंदर आहे, ते चांगले जगा. गेलेले दिवस परत येत नाहीत आणि येणारे दिवस कसे असतील ते सांगता येत नाही. प्रत्येक क्षण महत्त्वाचा, आनंदाने भरभरून जगा. मित्रांनो, स्वतःवर विश्वास ठेवा आणि आपल्या ध्येयाकडे वाटचाल करा, कारण संघर्षातूनच यश मिळतं. त्यामुळे कितीही आयुष्यात संकटे आली तरी हार मानू नका. आयुष्यातील प्रत्येक गोष्टीला महत्त्व द्या, कारण प्रत्येक क्षण अनमोल आहे. सकारात्मक विचार आणि कठोर मेहनत हे यशाचे रहस्य आहे.
मित्रांनो, स्वतःला नेहमीच सुधारण्याचा प्रयत्न करा, नवनवीन गोष्टी शिकत राहा, कारण आयुष्य हे एक प्रवास आहे जिथे प्रत्येक टप्प्यावर एक नवीन अनुभव मिळतं. स्वतःवर विश्वास असलं की सर्व काही चांगलं होतं. आयुष्यात यश मिळवण्यासाठी मेहनत आणि धैर्याची गरज आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी नवीन संधी घेऊन येतो, त्याचा पुरेपूर उपयोग करा. कठीण परिस्थितीतही आशा आणि आत्मविश्वास टिकवून ठेवा, यश नक्कीच तुम्हाला मिळेल. आयुष्यात येणाऱ्या अडचणींना सामोरे जा आणि त्यातून शिकण्याचा प्रयत्न करा. तुमचे प्रयत्न चांगले असतील तर नक्कीच तुम्हाला यश मिळणार आणि हमखास भगवंत त्याला साथ देणार. सहमत असाल तर देव माझ्या पाठीशी असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. मित्रांनो, जोपर्यंत आपण हरण्याचा विचार करत नाही तोपर्यंत आपल्याला कोणीही हरवू शकत नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. हे मात्र एकदा मनाशी पक्क केलं की आपण जिंकणारच हे नक्की. कधी कधी देव तुमची परिस्थिती बदलत नाही, कारण त्याला तुमची मनस्थिती बदलायची असते. स्वप्न ती नसतात जी तुम्ही झोपल्यावर पडतात, स्वप्न ती असतात जी तुम्हाला झोपू देत नाहीत. या जगात कोणतीच गोष्ट कायम टिकणारी नाही मित्रांनो. दुःखाचंही तसंच आहे. काही काळासाठीच दुःख राहतं, फक्त आपण हिंमत ठेवायला हवी. भरलेला खिसा माणसाला जग दाखवतो आणि रिकामा खिसा या जगातील माणसं दाखवतात. समजावण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते, कारण समजवण्यासाठी अनुभवाचा कस लागतो आणि समजून घेण्यासाठी मनाचा मोठेपणा. आयुष्यात अनेक चढउतार येतात मित्रांनो. प्रत्येकाला त्या क्षणी सकारात्मक मनस्थिती ठेवणे अत्यंत गरजेचे आणि त्यासाठीच आपले हे प्रेरणादायी चॅनल आहे आणि हे व्हिडिओज येत आहे. जर तुम्हाला हा संदेश आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. धन्यवाद.